11 जूनला काहीच वेळ धोधो बरसलेल्या पावसाने शंकरनगर येथील काही नागरिकांना त्रस्त केल्याचे दिसून आले आहे. गटारीचे पाणी सुजान सर्जिकल हॉस्पिटलच्या सह नागरिकांच्या घरात शिरल्याने नागरिकांनी मनपाच्या ढिसाळ कामावर आपला संताप व्यक्त केला आहे.
अमरावती शहरात जेमतेम पावसाला सुरुवात झाली. अशातच 15 मिनिटात बरसलेल्या पावसाने नाले तुडुंब वाहत आहेत. परंतु महानगरपालिकेने अजून छोट्या मोठ्या नाल्यांची सफाई न केल्यामुळे शंकरनगर येथील नवनीत राणा यांच्या निवासस्थानजवळ असलेल्या सुजान सर्जिकल हॉस्पिटल बेसमेंटमध्ये गटारीचे पाणी शिरलेत. यासोबतच हेच गटारीचे पाणी स्थानिक लोकांच्या घरात सुद्धा शिरलेत. अशात महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना फोन केले असता टाळाटाळ केली. काही वेळाने सुनील राणा यांनी फोन केल्यावर महानगरपालिकेचे कर्मचारी तात्काळ दाखल झालेत. यावेळी येथील स्थानिक नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
माझं नाव अथर्व काटोलकर. मी शंकरनगर इथे राहतो. माझ्या घरात आज पहिला पाऊस आला तर माझ्या घरात पूर्ण पाणी आलेलं आहे. तर हे कोणाचं काम कसं काय आहे आता काही सांगता येत नाही. कोणी आता म्हणतो कंप्लेंट केली तर ॲक्शन घेत लगेच त्यांनी घेतलेली आहे.
काय ॲक्शन घेतली?
हे नालीचं पूर्ण काम अटकले. हे कचरा घरात घुसला होता, पूर्ण नालीतलं पाणी माझ्या ते पूर्ण चक्की पाणी घर म्हणजे चक्की आणि दुकान दोन्ही पाण्यात आहे, पूर्ण ते भरलेलं आहे पाणी त्याच्यात. राणाला फोन केला होता, रवी राणांचे भाऊ जे मोठे आहेत त्यांना फोन केला होता, त्यांनी लगेच ॲक्शन घेतलेली आहे.
रहा हूँ. हमारे हॉस्पिटल में कैंसर के मरीजों का इलाज होता है, लेकिन अपने शहर में आज जब पहली बार बारिश आई है, वो भी मात्र 15 मिनट के लिए, उसी के अंदर आप देख सकते हैं हमारे बेसमेंट के अंदर 3.5 फीट तक के पानी घुस गया है. इसमें हमने प्रशासन से कांटेक्ट करने की बहुत कोशिश की, लेकिन आखिर में हमें सुनील भाऊ राणा ने ही मदद की है. उन्होंने प्रशासन से गाड़ी बुलाई है, जिससे कि अभी बेसमेंट खाली किया जा रहा है. लेकिन इस कार्रवाई को भी लगभग 1 से 1.5 घंटे का समय लग गया है. इसी के अंदर हमारे मरीजों को बहुत सारी तकलीफें हुई हैं, हमारी बहुत सारी दवाएं वेस्ट हुई है, हमारे फ्रिज भी खराब हो गए, आप देख सकते हैं जो सामने पड़े हैं. और हम प्रशासन से यही विनती करते हैं कि ये जो नए रोड बना रहे हैं, पेमेंट ब्लॉक्स लगा रहे हैं, इसका स्लोप सही तरीके से दे. आगे से एक चेंबर ब्लॉक हुआ है, इसी के कारण आज 15 मिनट की बारिश में अगर पानी अंदर घुस सकता है तो आगे अमरावती वासियों को किस हद तक की तकलीफें सहन करनी पड़ेगी, ये प्रशासन को बहुत ही अहम तरीके से ध्यान देना अनिवार्य है.